Shrirampurमध्ये कोट्यवधीचे ड्रग्ज जप्त, दोघांवर गुन्हा दाखल. Shrirampur एमआयडीसी परिसरातील खंडाळा दिघी रस्त्यावर बुधवारी रात्री उपविभागीय पोलीस अधिकारी आणि शहर पोलिसांनी संयुक्तपणे ही कारवाई करत कोट्यवधी रुपये किमतीचे ड्रग्ज सदृश अंमली पदार्थ जप्त केला. सदरच्या कारवाईमध्ये पोलिसांनी अन्न व औषध प्रशासनाकडून प्रतिबंधित असलेला सहा कोटी सत्त्याण्णव लाख सदुसष्ट हजार रुपयांचे अल्प्राझोलमचे स्फटिक तसेच सहा कोटी शहात्तर लाख चौऱ्याहत्तर हजाराचे अल्प्राझोलम बनवण्याची पावडर आणि एक लाखाचा छोटा हत्ती असा तेरा कोटी पंच्याहत्तर लाख एक्केचाळीस हजाराचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून या प्रकरणी Shrirampur शहर पोलीस ठाण्यात दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे यांच्या सूचना मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराव शिवपूजे आणि शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी जिल्ह्यातील सर्वात मोठ्या कारवाई पूर्णत्वास नेली. सदरच्या कारवाईमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश जाधव, पोलीस उपनिरीक्षक रोशन निकम, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे, पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, police Naik Kishor Autade, Somnath Mundle, police constable Sampat Bade, Sambhaji Kharat, Machhindra Katkhade, Amol Padole, Ajit Patare, Akbar Pathan, Ajinath Andhale, Rahul Paul, शहर शरद आहिरे, लाला पटेल, रमेश रोकडे झिने, सहाय्यक फौजदार राजेश सूर्यवंशी, पोलीस कॉन्स्टेबल बाळासाहेब गिरी, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाचे पोलीस कॉन्स्टेबल नितीन चव्हाण, रवींद्र बोडखे, अमोल नागले, नितीन शिरसाट, दिलीप कुऱ्हाडे, महिला पोलीस कॉन्स्टेबल अश्विनी पवार आदींनी यशस्वीपणे पार पाडली.
काल संध्याकाळी जवळपास पाच वाजताच्या सुमारास आपल्याला अशी माहिती भेटली की Shrirampurचे एम आय डी सी परिसरात काही अंमली पदार्थाच्या वाहतूक होणार आहे. त्या माहिती तात्काळ आपले जे S D P O Basavaraj Shivpuje तसेच आपले ॲडिशनल एस पी वैभव कलबुर्मे यांनी आपले जे पोलीस इन्स्पेक्टर त्यांना दिली. पोलीस इन्स इन्स्पेक्टर जो आहे आपले देशमुख हे आपला पंचासोबत त्यांनी एम आय डी सी परिसरात धाव घेतला. तिथे त्याने एक छोटा हत्ती टेम्पो भेटला. ते छोटा हेम हत्ती जो टेम्पो होता त्यांच्या यांनी खात्री केली तो त्यांच्यामध्ये जवळपास एकवीस गोणी अंमली पदार्थाचा साठा भेटला. त्याच्यामध्ये सात गोणीमध्ये जवळपास एकोणसत्तर किलो सातशे सडसष्ट ग्राम असे अल्प्रोझोलमचे स्फटिक तसेच तीनशे अडतीस किलोग्राम सैंतीस ग्राम तीनशे सत्तर ग्राम असे वजनाचे अल्प्रोझोलम बनवण्यासाठी पावडर असे भेटले. त्याच्यामध्ये हा जो मुद्देमाल आहे ते हा मुद्देमाल आपण तात्काळ जप्त केलेला आहे पंचासमोर. तसेच यांच्यामध्ये आपण Shrirampur शहर पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर नंबर चारशे निन्यानवे ओब्लिक दोन हजार पच्चीस अंतर्गत धारा आठ क बावीस क एकोणतीस N D P S act उन्नीस सौ पिच्यासी खाली दर्ज केलेला आहे. याच्यामध्ये एक आरोपी आपल्या ताब्यात आहे आणि पुढचा जो तपास आहे ते आपले श्रीरामपूरचे S D P O Shri Basavaraj Shivpuje करत आहे.
एकंदरीत अल्प्राझोलम हे काय आहे नेमकी नेमकी कशासाठी याचा वापर होतोय?
अल्प्राझोलम एक एन डी पी एस ॲक्टच्या शेड्यूलखाली एक बँड सबस्टन्स आहे आणि त्यांचा साठा करणं हे कानून अपराध आहे.
संबंधित अल्प्राझोलम हे कुठून आलं, कुठे जात होतं, काय या संदर्भात कुठे काय?
यांच्या काय आता एफ आय आर आपण दर्ज केलेली आहे, पुढची तपास आपण करत आहे. त्याच्यामध्ये पुढचे जे लिंकेजेस आहे, बॅकवर्ड आणि फॉरवर्ड लिंकेजेस, ते आपण.